चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पंढरीचं द्वार आणि चंद्रभागेचं तीर हे प्रत्येकच वारकऱ्यांचं स्वप्न असतं आणि इथे पाऊल पडल्यावर वाट आपोआप विठ्ठलाकडे वळतेच. आणि आत्ता आज आषाढी एकादशी आहे आणि त्या एकादशी निमित्त तुम्ही बघू शकता की चंद्रभागा जी आहे, चंद्रभागेच्या तीरी वैष्णवांची जी मांदियाळी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुराच्या चंद्रभागा काठावर भक्तीचा महासागर जो आहे तो उसळला आहे. हजारो लाखो वारकरी आज सकाळपासूनच चंद्रभागेच्या तीरी स्नान करत, टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा जयघोष करत विठ्ठलाच्या भेटीची वाट पाहत आहे. या पवित्र नदीत स्नान केल्यावर वारकऱ्यांचं म्हणणं आहे की मन, तन आणि जन्मजन्मांतरीचा पापापासून शुद्धी मिळते आणि म्हणूनच ही चंद्रभागा भक्तीच्या ओढीचं प्रतीक ठरते. चंद्रभागेच्या घाटावर आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केली आहे. कोणाच्या हातात तुळशी माळ आहे, कोणी डोक्यावर फुलांची उभारणी घेतलेली आहे. अनेकांनी वारी करत करत इथपर्यंत पोहोचून स्नान केलं आणि विठ्ठलाच्या नामस्मरणात जे आहे ते मग्न झाले आहे. आपण बघू शकतो की जे भगवा भगवी पताका आहे त्यांनी आसमंत जो आहे तो दरवळतो आहे. पांढरे सदरे, पांढरी टोपी, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि गळ्यात तुळशीची माळ घातलेले समस्त वारकरी आज आपल्याला इथे पाहायला बघत आहे. चंद्रभागेचं जे तीर आहे ते एकदम भक्तिमय झालेलं आहे. वातावरण जे आहे विठू नामाच्या जयघोषात संपूर्ण वारकरी जे आहे ते तल्लीन झालेले आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, NavaRashtra तुम्हाला हे संपूर्ण दृश्य जे आहे ते दाखवत आहे. आपण चंद्रभागेच्या तीरी बघू शकतो, कारण असं म्हणतात की जेव्हा पंढरपूरला कुठलाही भक्त येतो, वारकरी येतो, तेव्हा तो वारकरी चंद्रभागेत स्नान केल्यानंतरच नामदेव पायरीचं दर्शन करतो आणि मगच विठ्ठलाच्या दर्शनासाठी जो आहे तो पंढरपूरच्या दिशेने वळत असतो. घाटावर केवळ स्नान नाही तर भजन, गजर, टाळ मृदुंगाच्या नादात भक्त एकत्र झाले आहेत. काही ठिकाणी महिलांची दिंडी उभारली आहे, काही ठिकाणी लहान मुलं हरिनाम करत आहे. भक्तीचा असा माहोल इतरत्र कुठेच दिसणार नाही. वारकऱ्यांसाठी चंद्रभागा ही केवळ नदी नाही, ती आई समान आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकारामांसारख्या संतांनी याच नदीत स्नान केलं, भक्तीला साजरं केलं. वारीत सहभागी होणं म्हणजे आपल्या संस्कृतीशी, आपल्या मुळाशी जोडून घेणं असतं. आज चंद्रभागेच्या तीरावर जे काही पाहतोय ते केवळ भक्ती नव्हे, ते आपल्या श्रद्धेची, परंपरेची आणि एकतेची सुंदर झलक इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. वारीचं या अद्भुत प्रवासात चंद्रभागेचं स्थान अत्यंत प्र पवित्र मानलं जात आहे. इथे पण आपण बघतोय की इकडनं मन आपलं पांडुरंगाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून भाविकांची जी गर्दी आहे, मांदियाळी आहे, ती पण चंद्रभागेच्या तीरी जे आहे जाती आहे. चंद्रभागेच्या तीरी सकाळपासूनच या वारकऱ्यांची, पहाटे पाचपासूनच या वारकऱ्यांची गर्दी इथे जमलेली आहे. जवळपास अठरा ते वीस लाख भाविकांची आज इथे मांदियाळी झालेली आहे आणि आपण बघू शकतो की संपूर्ण आसमंत जो आहे पांढऱ्या पांढऱ्या सदऱ्यांनी जो आहे आपल्याला दरवळताना दिसतो आहे. विठू नामाचा गजर, टाळ मृदुंगाच्या जय टाळ मृदुंगाचा जो गजर आहे आता इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. NavaRashtra हे दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पाऊस आला होता, पावसामुळे मध्ये आपण बघितलं होतं की चंद्रभागेचा पाण्याचा स्तर जो आहे तो वाढ वाढलेला होता, पण आता आपण बघू शकतो की स्तर कमी झालेला आहे आणि भाविक जे आहे तितक्याच भक्तिभावानी जे आहे पंढरीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. कारण पंढरीचं दार आणि चंद्रभागेचं तीर हे प्रत्येकच वारकऱ्यांचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न घेऊनच वारकरी इथे येत असतात, पांडुरंगाच्या दर्शनासाठी इथे येत असतात. कारण भक्त आणि भाविक याचा जर एक सुंदर नातं म्हटलं तर ती आषाढी वारी असते आणि त्या वारीचा आज महत्त्वाचा दिवस आहे आषाढी एकादशी आणि त्या एकादशीसाठी समस्त वारकरी जे आहे पंढरपूरला जमलेले आहेत आणि याच्या ज्या अपडेट्स आहे आणि अद्भुत क्षण आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा NavaRashtraची आषाढी वारी. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, पंढरपूर.